सासूकडून देण्यात आलेल्या शिव्याशापानंतर सुनेने टोकाचे पाऊल उचलले. झोपेच्या गोळ्या खाऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. हा प्रकार मंगळवेढा येथील नागणेवाडी येथे शुक्रवारी सायंकाळी 6च्या सुमारास घडला. शुक्रवारी सायंकाळी 6च्या सुमारास माधुरी हिला तिची सासू हिने माझ्या मुलाचे तू वाटोळे केले, कुठेतरी मर जा असे म्हणून शिवीगाळ केली. यानंतर महिलेने हिने झोपेच्या 6 गोळ्या खाल्ल्याने तिला चक्कर येण्याचा त्रास होऊ लागला. मंगळवेढा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करून पुढील उपचार करण्यासाठी सिव्हिल रुग्णालयात उपचारास दाखल केले. विवाहितेची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. याची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. विवाहितेच्या चारित्र्यावर संशय घेऊन कर्ज फेडण्यासाठी 2 लाख रुपये घेऊन ये म्हणत विवाहितेचा छळ केला व दुसऱ्या महिलेशी विवाह केल्याप्रकरणी पतीसह तिघांवर सदर बाजार पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. याबाबत उमा सुरेश वड्डेपल्ली वय 33 राहणार 38 न्यू जगजीवनराम झोपडपट्टी सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती सुरेश वड्डेपल्ली, सासू नागप्पा व जमुना बोगे राहणार 534 नवी विडी घरकुल कुंभारी सोलापूर यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. विवाहिता सन 2012 ते 11 जून 2021 दरम्यान सासरी नांदत होत्या. आरोपींनी विवाहितेच्या चारित्र्यावर संशय घेतला. बचत गट काढून कर्ज फेडण्यासाठी 2 लाख रुपये घेऊन ये म्हणत पती सुरेश यांनी उमा यांच्या संमतीविना कमल नावाच्या महिलेशी विवाह केला. उमा हिस मानसिक शारीरिक त्रास देऊन मारहाण केली. जीवे मारण्याची धमकी देत माहेरी हाकलून दिल्याचे पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे.